तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सध्या CID मार्फत हा केला जातोय. तर या प्रकरणात पाहिलं तर आत्तापर्यंत 4 जणांना अटक करण्यात आली होती. तर या प्रकरणातील मुख्य 3 आरोपी हे फरार होते. परंतु दरम्यान एक महत्त्वाची अपडेट समोर येते, ती म्हणजे या 3 आरोपींपैकी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या मुख्य आरोपींना आता अटक झालेली. मग अशात ही अटक कशी झाली, त्यांना कसं पकडलं गेलं, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर बीड पोलिसांच्या विशेष पथकाने सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या 2 मुख्य आरोपींना आता अटक केलेली आहे. तर ही एकूण या प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट असून सुदर्शन घुले या प्रकरणातील मुख्य आरोपी होता. तर मग अशात या प्रकरणातील मुख्य आरोपींना अटक कशी केली हे पाहिलं तर खरं तर बीडच्या मयत संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामागील तपास करण्यासाठी SIT सुद्धा स्थापना केली गेली होती. तर यात खरं तर सरपंच हत्याकांडातील संशयित डॉक्टर संभाजी वायबसे याला चौकशीसाठी पोलिसांनी काल ताब्यात घेतलं होतं. तर डॉक्टर संभाजी वायबसे यांच्यासह दोघांना सुद्धा ताब्यात घेतल्याची माहिती समोर आलेली. ज्यात डॉक्टर वायबसे हे केज तालुक्यातील कासारीचे असून त्यांचा या प्रकरणाशी संबंध असल्याचा पोलिसांना संशय होता. त्यामुळे SITकडून आरोपींची कसून चौकशी ही केली जात होती आणि त्यानंतरूनच आता 2 मुख्य आरोपी हे सापडलेले आहेत. तर आता फक्त कृष्णा आंधळे हा एकच आरोपी फरार असून पोलिसांनी मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांनाही अटक केलेली. दरम्यान CIDची SIT या हत्या प्रकरणाचा आणखीन तपास करतात. ज्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार धारूरच्या कासर या गावातून डॉक्टर संभाजी वायबसेंसह 2 जणांना आधी ताब्यात घेण्यात आलं होतं. तर वायबसे यांच्यासह दोघांची कसून चौकशी केली जात होती आणि या तिघांचा संबंध वाल्मिक कराडशी असल्यास सुद्धा समोर येते. तर सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच कामं करायचा असा दावा सुद्धा आता CIDने कोर्टात केलेला आहे. तर बीड पोलिसांनी तिघांच्या संदर्भात नोटीस काढलेली, ज्यात सुदर्शन घुले हा केज तालुक्यातील टाकळीचा आहे, तर कृष्णा आंधळे हा धारूर तालुक्यातील मेदवाडीचा गावचा आहे, तर सुधीर सांगळे हा सुद्धा केज तालुक्यातील टाकळीचाच रहिवासी. तर कृष्णा आंधळेमुळे पोलीस आणि CID बीडसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील आणखीन तपास करतात, ज्यामुळे सध्या हा एकच आरोपी आता फरार आहे. त्यामुळे एकूण पाहिलं तर या प्रकरणातील मुख्य आरोपींना पकडण्यामागे SITंना मोठं यश मिळालेलं आहे. दरम्यान हा एक आरोपी सुद्धा लवकरच सापडेल अशी माहिती समोर येते. तर मग अशात एकूण या प्रकरणावर तुमचं काय मत आहे आणि या प्रकरणामागील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला आता अटक झाली, पण हा सुदर्शन घुले हा कोण हे पाहायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ पाहायला विसरू नका.